मनोज जरांगे मुंबईच्या वेशीवर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सर्वात मोठी प्रतिक्रिया. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगेच्या नेतृत्वाखाली निघालेलं भगवं वादळ आता मुंबईच्या वेशीवर येऊन ठेपलंय. वाशीमध्ये मनोज जरांगे यांची भव्य सभा होणार आहे. त्यानंतर ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. त्याआधी राज्य सरकारकडून तोडगा काढण्यासाठी दोन जणांचं शिष्टमंडळ पाठवण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे आणि शिष्टमंडळामध्ये चर्चा झालेली आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्याआधीच राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajitpawar यांचं महत्त्वाचं विधान समोर आलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्या, असं देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. तर मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा असल्याचं ajitpawar यांनी सांगितलंय. एकनाथ शिंदेंचा मनोज जरांगेंशी संवाद योग्य ते समाधान येईल असं सूचक विधान मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही केलंय. न्यायालयाने सर्वांना आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे, मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यायला हवी, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते नागपुरात बोलत होते.
जरांगे पाटील अ, निघालेल्या मुंबईच्या दिशेने पो- पोचलेल्या नवी मुंबईत, काय प्रतिक्रिया सरकारच्या कायदा सुव्यवस्थेच्या?
से- पहिल्यांदा तर माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला काही निर्देश दिलेले आहेत. कोणालाही आंदोलन करण्याचे पूर्ण अधिकार आहेत, पण ते शांततेने झालं पाहिजे, ते नियमाने झालं पाहिजे, अशा प्रकारे माननीय उच्च न्यायालयाने सांगितलंय. त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. त्याचसोबत जे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सोडवता येतील याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आमचे प्रयत्न चालू आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.